मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये युवा सेनेचे प्रदेशाध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी परभणी युवा सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी आप्पाराव वावरे पाटील यांची निवड केल्याबद्दल युवा सेना परभणीच्या वतीने जिंतूर रोडील विसावा कॉर्नर ते अण्णाभाऊ साठे पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा फुले पुतळा मार्गे वसंतराव नाईक पुतळ्यास अभिवादन करत दत्तधाम परिसरातील संपर्क कार्यालयात या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी संपर्क कार्यालयात शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत आप्पाराव वावरे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना वावरे पाटील म्हणाले की खासदार श्रीकांत शिंदे व युवा सेना प्रमुख पूर्वेश सरनाईक यांनी जो विश्वास दाख आपल्यावर दाखवला त्या विश्वासाला आपण सार्थ ठरवू, पक्ष मजबूत करण्यासाठी प्रयत्न करू. युवा सेनेच्या या रॅलीने परभणी शिवसैनिकात चे नवचैतन्य निर्माण धा पाहावयास मिळाले.
चे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करीत आहोत. खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब तसेच पूर्वेची युवकांचे प्रेरणास्थान पूर्वेची सरनाईक साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दर्शवला आणि मला परभणी जिल्ह्याचा युवक जिल्हाध्यक्षपद त्यांनी दिलं, त्याबद्दल मी त्यांचा मनोशी आभार आहे. आपल्या परभणी जिल्ह्यावर कित्येक वर्षापासून हा इथं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला विधान विधानसभेसाठी त्यांनी शब्द दिलेला आहे की तुम्ही तयारीला लागा आणि जनतेपर्यंत जे आपले काम आहेत ते पोहोची जे पोहोचती करा. कारण आतापर्यंत लाडके बहिणीचा विषय आहेत आणि वयोश्री योजना आहेत त्या आपण महिलापर्यंत पोहोचती केलेल्या आहेत. आणि ज्या
पर- परभणीतील तरुणांचा, ज- जनमानसाचा जनाधार आपल्याला मिळतो. विधानसभेचा चेहरा म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. काय सांगाल, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण महायुतीकडून लढ- लढण्यास इच्छुक आहात?
आज परभणी जिल्ह्यामध्ये महायुतीचे महायुतीकडून जर शिंदे गटाला जर इथं जागा मिळाली तर मी या ठिकाणी निवडणूक लढणार आहे आणि जो पक्षीय निर्णय घेईन, महायुतीला समजा दुसऱ्याला जागा जर मिळाली तर आम्ही पूर्वजण एकत्रित येऊन काम करू.
राहुल सर. परभणीकर आताच्या लोकप्रतिनिधी सगळ्यांना त्रस्त झालेले आहे, कुठलाही विकास नाही. आता तुम्ही काय विश्वास द्याल? तुमच्याकडे युवा सेनेचे एक महत्वाचं पद आले आहे आणि त्यानंतर जर पुढच्या विधान निकटवर्ती आपण मुख्यमंत्री शिंदे साहेब, खासदार शिंदे साहेब, काय आता पुढच्या याच्यात कसं राहील, समाधान कसं राहील परभणीकरांना?
मुख्यमंत्र्याच्या निकटवर्ती.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्ही ज्या दिवशी प्रवेश केला त्या दिवशी आम्ही परभणीची जी बे बेहाल परिस्थिती अवस्था झालेली आहे ती आम्ही पूर्ण सांगितलेली आहे आणि त्यांनी शब्द सध्या दिला की मी परभणीला दत्तक घेतो म्हणून.
अव-, अवस्था आहे, अवस्था आहे.
कारण एवढी बिकट परिस्थिती परभणी झालेली आहे, तुम्ही पाहत असाल दहा वर्षामध्ये कुठलेही काम झालेलं नाही, कुठला उद्योग नाही, युवकांसाठी नोकरीचा प्रश्न आहे, त्यांना नोकरी जर रोज रोजगार सध्या उपलब्ध नाही, रोजगारासाठी पुणे मुंबई अशा या मोठ्या सिटीमध्ये जा जावं लागतंय.
रोज रोजगार नाही.
त्यामुळं जे युवकांचे प्रश्न असतात ते आम्ही साहेबा साहेबामार्फत आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, तुम्ही भूमिपुत्र आहात, याचा नक्कीच परभणी शहराला आणि विधानसभेला सुद्धा मोठा फायदा होईल. काय प्रतिक्रिया आहे तुम्ही? आतापर्यंत जे बी काही लोकप्रतिनिधी झाले ते उपरे होते.
आज या ठिकाणी तुम्ही बघत असता की परभणी जिल्ह्यात आतापर्यंत जे आमदार झालेत ते पूर्ण बाहेरचेच आहेत, उपरे आहेत. तर यामुळं सर्व परभणीतल्या जनतेने, युवकांनी, सर्वांनी आज या ठिकाणी असं ठरविलेलं आहे की आपल्या भूमिपुत्राच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची शब्द दिलेला आहे. तरी तुम्ही पाहत असाल आज रॅलीमध्ये पूर्ण युवक होते, ताकदीनं पूर्ण या ठिकाणी सर्वजण काम काम करण्यास इच्छुक आहेत आणि इथं परभणी जिल्ह्यावर नक्कीच मला जर संधी मिळाली तर भगवा झेंडा फडकूत आम्ही.
ओके भाऊ.